प्रॉपर्टीसाठी लेक जावयाने चक्क सासऱ्याला मारहाण केल्याची घटना पिंपळगाव लेप येथे घडली आहे. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप शिवारात राहणारे परशुराम कारभारी आहेर यांना गुरुवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास स्वतःचीच मोठी मुलगी मृगांक्षी सोनवणे तसंच जावई सचिन सोनवणे यांनी प्रॉपर्टीसाठी संगनमत करून जबर मारहाण केली. यावेळी आहेर यांच्या दोन मुली घरी होत्या. जावयाने लाथाबुक्क्यांनी तसेच डोक्यात दगड मारून जबर मारहाण करून जखमी केल्याची घटना घडताच या दोनही मुलींनी सोडवासोडव करून आहेर यांना तात्काळ येवला येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. आहेर यांची मुलगी तसंच जावई हे जमिनीच्या वाट्यासाठी 2021 पासून आहेर यांच्याशी वाद घालत असल्याची माहिती समोर आली. गुरुवारी सायंकाळी आहेर यांना मारहाण झाली. यामुळे परशुराम आहेर यांनी येवला ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली तक्रार दिली. येवला पोलिसांनी आहेर यांच्या फिर्यादीनुसार कलम 118(1), 115(2), 352, 351(2), 351(3) प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास येवला पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. प्रॉपर्टीसाठी स्वतःच्याच मुलीने तसंच जावयाने आहेर यांना मारहाण केल्याने पिंपळगाव लेप परिसरातून संताप व्यक्त केला जातोय.
राहणार पिंपळगावले. काल संध्याकाळी साधारण 5:30च्या आसपास माझी पोरगी आणि तिचा नवरा अचानक येऊन मला मारहाण केली. माझ्या डोक्यात शेवटी जाता जाता दगड हाणून गेले. मला आधी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मी आणि माझी मुलगी आम्ही असे दोघंच घरात राहतो. उद्या उठून जर माझ्या जीवाला काही झालं तर माझ्या मुलीला पाहायला कोण राहील? तशी मी काल रात्री येवला पोलीस स्टेशनला केस नोंदवलेली आहे, परंतु हा गुंड प्रवृत्तीचा माणूस पुन्हा येऊन माझ्या जीवाला माझ्या जीवाला धोका देण्याची शक्यता आहे, तरी मला पोलीस प्रोटेक्शन मिळावं किंवा त्या गुंड प्रवृत्तीच्या सचिन तुकाराम सोनवणे, राहणार नवी सांगवी, पुणे याचा बंदोबस्त करावा, ही मी कळकळीची विनंती करतोय. रामकृष्ण हरी.
Star 24 Fast News Deepak Dhokale, Yeola.